ते देण्याचा प्रयत्न केला. तर आज देखील आपण जे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आहे कुसुम सोलर पंप योजनेविषयी, तर त्याविषयी जी माहिती आहे तर त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आहेत चॅनलवरती जे नवीन येतात किंवा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले अशा सर्व शेतकऱ्यांपर्यंत तर तो शेअर करा. तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकरी जे आहेत तर त्यांनी अर्ज केलेले आहेत, पण अर्ज केल्याच्यानंतर त्यांना पुढील प्रोसेस काय असते ती नेमकं माहीत नसते. त्यानंतर त्यासाठी जे अर्ज केलेले शेतकरी आहेत तर त्यांना लाभार्थी निकष देखील माहीत नसते, तर ते देखील आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपला जो व्हिडिओ आहे तर तो लाईव्ह जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते देखील जे आहे तर ते लाईव्हला जॉईन होतील आणि त्यांचे जे प्रश्न आहे, आपले जर काही लाईव्ह प्रश्न असतील तर ते आपण खाली चॅट बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही आपले जे प्रश्न आहेत तर त्याचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर बघू शकता अशा प्रकारे जे सोलर पॅनल वगैरे आहे, हा 3 HP solar pump आहे. तर मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की आमच्या शेतातून लाईन गेली, तर त्याविषयी आपण व्हिडिओ बनवला होता, पण त्या व्हिडिओमध्ये जो लाईव्ह आहे तर त्या ठिकाणी नेटवर्क जे आहे तर ते व्यवस्थित नसल्या कारणाने जे आवाज वगैरे आहे तर तो व्हिडिओ तुटत तुटत बनल्यामुळे किंवा ब्रेकअप म्हणजे ब्रेक ब्रेक होत बनल्यामुळे त्या शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती जी आहे तर ती पोहोचलेली नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीवरती कुठल्याही प्रकारची लाईट नाही किंवा ज्यांच्या शेतातून लाईट गेलेली आहे पण त्यांना जे कनेक्शन आहे विद्युत जोडणीचं, तर ते कनेक्शन हे मोटर चालण्यासाठी किंवा आपलं जे पाण्याचं पंप आहे तर ते चालण्यासाठी नसणार आहे किंवा ते मेन लाईनचं कनेक्शन आहे थोडक्यात. तर अशा ठिकाणी जे सोलार पंप आहे तर ते भेटणार आहे. आणि जर आपल्याला लाभार्थी निकषनुसार जर बघायचं असलं तर 70 ते 100 मीटर अंतराच्या आत जर आपल्या विहिरीच्या आजूबाजूला जर कुठल्याही प्रकारची कनेक्शन आहे मोटर किंवा आपल्या पाण्याच्या पंपासाठी असणारं तर ते नसलं पाहिजे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांची, काही शेतकऱ्यांची जी लाईन आहे तर ती शेतातून गेली पण ती मेन लाईन आहे. शेतकऱ्याचा हात गोंधळ होऊन जातो की आपल्या शेतातून तर लाईन गेली, आपल्या योजनेचा लाभ भेटणार का, त्यानंतर आपण या सोलार पंपाचा लाभ घेऊ शकतो का. बरेच शेतकऱ्यांचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अजून माहिती नाही तर त्या शेतकऱ्यांना असा देखील प्रश्न आहे की आपण बोरवेलवर देखील या सोलार पंपाचा लाभ घेऊ शकतो का. तर हो मित्रांनो, नक्कीच आपला कुठलाही पाण्याचा स्रोत असू द्या, यामध्ये आपण व्हिडिओ देखील बनवलेले आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता आपण. तर जे शेतकरी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओची जी माहिती आहे सोलार पंपविषयी असो किंवा PM किसान सन्मान निधी असो, कुठले कर्जमाफी असो किंवा इतर कुठल्याही गव्हर्नमेंट स्कीम असो, सर्व विषयी जी माहिती आहे तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत किंवा आपल्या महाराष्ट्रातील बांधवांपर्यंत देत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे हे गरजेचे आहे. तरी बघू शकता आता सध्याला आपली विहीर आहे, तर या विहिरीवर कुठल्याही प्रकारे जे पोल वगैरे आहे तर ती नाही आलेली किंवा लाईट जी आहे तर ती विद्युत जोडणीची लाईट नाही आलेली. कारण इथून जवळपास एक 100 ते 150 मीटरच्या अंतरास आपण बघू शकते, ते समोर दिसत असेल आपल्याला आता सकाळी सकाळी लाईट आहे, त्यामुळे तर जी लाईन गेली तर ती मेन लाईन, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची DP वगैरे किंवा आपल्या पंपासाठी जी आहे तर ते म्हणजे पाण्याचा जो पंप असतो ज्याला आपण मोटर म्हणतो तर ती जोडणीसाठी लाईट जी आहे तर ती नाही आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं जे सोलार पंप आहे तर या शेतकऱ्यांना भेटलेला आहे. तर सोलार पंप हा 3 HPचा आहे आणि आपला जर बोरवेल जर असेल तर आपण शेतकरी असाल, त्यानंतर आपल्याकडे पाण्याचा स्रोत देखील आपल्या सातबाऱ्यावरती असेल तर आपल्याला सोलार पंप योजनेअंतर्गत जे आहे तर ते अर्ज करता येणार आहेत किंवा आपण त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेची जी संपूर्ण माहिती आहे तर ती चॅनलवरती आहे. ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही अजून पण की याचा क्रायटेरिया काय आहे, त्यानंतर आपण कशाप्रकारे पेमेंट वगैरे करायचे आहे तर ते बघून घ्या. कारण या योजनेअंतर्गत बरीचशी शेतकऱ्यांची जी फसवणूक आहे तर ती आता पण होत आहे. कारण काही ठिकाणी जे आहे तर ते सोलार पंपाचे पेमेंट झाल्याच्या नंतर देखील शेतकऱ्यांना जे वाढीव पैसे आहेत तर ते भरावं लागत आहे. तर याचे मुख्य कारण काय आहे की शेतकऱ्यांना जी माहिती आहे तर ती संपूर्ण माहिती नाही किंवा आधी अधुरी जी माहिती आहे तर अपूर्ण माहिती ज्याला आपण म्हणतो तर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आहे तर ते ज्यावेळेला आपल्याला मटेरियल पोच करायला येतात सोलार पंपचे तर त्या माणसाला पैसे द्यावे लागतात किंवा ज्यावेळेला फिटिंग वगैरे असते अशा प्रकारचे पॅनल वगैरे आहे तर ते बसवण्याच्या वेळेस त्यावेळेला पैसे द्यावे लागतात. तर मित्रांनो, या आपल्याला पेमेंट केल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारे या योजनेअंतर्गत पैसे देण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची जी आहे तर ती पूर्णपणे फसवणूक होत आहे. यासाठी जबाबदार कोण, तर पूर्णपणे शेतकरीच जबाबदार आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतला त्यांना म्हणजे संपूर्ण जी माहिती आहे तर ती नाही. यामध्ये फक्त आपल्याला साधारण एक सिमेंटची गोणी, त्यानंतर वाळू खडी जी आहे तर ती द्यायची असते. त्यानंतर आपल्याला एक गड्डा आहे तर तो 3.5 ते 4 फुटाचा जो गड्डा आहे तर तो अशा प्रकारे खांदायचा आहे. त्या देखील काय माप आहे त्याचं कशा प्रकारे डायमेन्शन घ्यायचे तर ते दाखवलेलं आहे. तर तो हे बघू शकता आपण अशा प्रकारे जे सोलर आहे तर ते खाली फिटिंगसाठी पाहिजे असतो. तर यामध्ये जो सोलरचा पाईप आहे पूर्ण संपूर्ण पॅनलची जी सिस्टीम आहे ती येथे या खड्ड्यामध्ये पॅक करून सिमेंट वगैरे ती संपूर्ण पॅक केली. कारण वाऱ्याचा प्रेशर किंवा दाब आहे तर तो आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारे आपला जे सोलर पॅनल आहे तर तो पलटी होऊ नये किंवा वाऱ्याने नुकसान होऊ नये त्यासाठी हे फिटिंग आहे तर ती करायची असते. आणि यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्ज वगैरे जो आहे तर तो द्यावा लागत नाही. जर आपल्याकडे पाण्याचा स्रोत असेल आपल्या नावावर, त्यानंतर विहिरीपाशी कुठल्याही प्रकारचे जे ज्याला आपण विद्युत जोडणी म्हणतो ती नसेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारे काही डॉक्युमेंट वगैरे देण्याची आवश्यकता नाही. आणि अजून एक प्रश्न आहे मित्रांनो की एका शेतकऱ्याने कालच विचारलेला आहे की यामध्ये विहीर जी आहे तर ती सामायिक आहे, तर त्या विहिरीवरती आपण सोलार पंपाचा लाभ घेऊ शकतो का, तर ते लाभ कशा प्रकारे घेता येईल किंवा एका विहिरीवर 2 सोलार पंप जे आहे तर ते भेटतील का. तर मित्रांनो, आपल्याला समजा एकच विहीर 2 व्यक्तीच्या नावे आहे तर काही अडचणी आपण त्यावरती सोलार पंपाचा लाभ घेऊ शकतो, पण एकाच विहिरीवरती 2 सोलार पंप घेता येणार नाही. कारण ज्यावेळेस आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन होत असतं वायरमॅनच्या साहाय्याने किंवा लाईनमॅनच्या साहाय्याने, तर अशा वेळेला आपली आता समजा ही विहीर आहे, त्यानंतर या विहिरीवरती जिथे सोलार पॅनल आहे तर ऑलरेडी हा सोलार पॅनल बसलेला असणार आहे किंवा लागलेला असणार आहे. त्यामुळे आपले जे लाभ घ्यायचा आहे तर ती साधारण विहीर सेपरेट ठेवा किंवा मग बोरवेल जो सेपरेट ठेवा. जर सामायिकमध्ये जर विहीर असेल तर दोघांच्या संमतीपत्राने जे आहे तर आपण त्या विहिरीवरती जो सोलार पॅनलचा लाभ आहे तर तो घेऊ शकता. आता सध्याला देखील राज्यामध्ये सोलार पॅनलची योजना जी आहे कुसुम सोलार पंपची तर ती चालू आहे. तर यामध्ये बरेच शेतकरी अर्ज करतात, पण मित्रांनो आता सध्याला जी योजना आहे तर ती संपूर्णपणे म्हणजे अशी ॲक्टिव्ह नाही आहे. त्यामुळे आपण अर्ज करू नका, कारण यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे तर महावितरणाद्वारे देखील सोलार पंप जे आहे तर ते देण्यात येत आहे. आणि ज्यावेळेला आपण महावितरण विभागाकडे अर्ज करायला जाताना किंवा महावितरण विभागाकडे सोलार पंपाचे अर्ज सादर करायला जाताना नवीन, तर त्या त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे असं दाखवण्यात येईल की आपलं आधार कार्ड आहे किंवा लँड रेकॉर्ड जे आहे तर यावरती ऑलरेडी सोलार पंप घेतलेला आहे किंवा यासाठी आपण आधी अर्ज केलेला आहे. कारण PM Kusum solar pump योजनेअंतर्गत जे शेतकरी आहेत 2021-22 पासून पण शेतकरी बाकी आहेत की ज्यांना जे सोलार पंप आहे तर त्याच्या प्रकारे त्यांच्यावरती स्थापित किंवा फिटिंग वगैरे जे आहे तर ते झालेले नाही. त्यामुळे त्यांचे देखील बरेचसे अर्ज जे आहे सोलार पंपाचे तर ते बाकी आहे. आणि अजून देखील जे शेतकरी आहेत तर ते कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत जे आहे तर ते अर्ज करतायत. तर म्हणजे विचार करा, जर आपण अजून 2021-22चे जे अर्ज आहे ते शिल्लक आहे, त्यांनाच अजून सोलार पंप भेटलेले नाही आणि आपण जे नवीन शेतकरी अर्ज करतायत तर त्यांनी जर अर्ज केले तर त्यांना सोलार पंप येण्यासाठी खूप जास्त दिवस लागू शकतात किंवा तोपर्यंत जे आहे तर तो कोटा कंप्लीट देखील होऊन त्यांच्यापर्यंत सोलार पंप देखील येणार नाही. कारण साधारण 5 लाखाचा जो कोटा आहे तर तो 2 ते म्हणजे पुढील 5 वर्षामध्ये सरकारने वाटण्याचे धोरण घेतलेले. यामधील 1 लाख कोटा जो आहे तर तो आता सध्याला महावितरण विभागाकडे देण्यात आलेला आहे. तर महावितरण विभागामध्ये देखील जे अर्ज आहे तर ते सुरू आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना सोलार पंप घेण्यासाठी SMS देखील येत आहे किंवा काही कंपनीचा कॉल येत आहे की आमच्या कंपनीचा सोलार पंप बेस्ट आहे, आपण महावितरण विभागात जाऊन त्याचे जे डॉक्युमेंट आहे तर ते देऊन टाका. तर महावितरण विभागात ज्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे महावितरण विभागातर्फे कॉल आलेला आहे किंवा त्या महावितरण विभागात जे सोलार पंप आहे तर ते घ्यायचे आहे, तर अशा शेतकऱ्यांना फक्त आपले जे उर्वरित पेमेंट आहे, साधारण आपण विद्युत जोडणीसाठी जितके पेमेंट भरलेले असेल त्यानंतर जे उर्वरित रक्कम असणार आहे आपण किती HPचा सोलार पंप घेतात त्यावरती डिपेंड, तर तेवढीच रक्कम जी आहे तर ती त्या ठिकाणी भरायची. त्यानंतर जे डॉक्युमेंट असणार आहे थोडेफार आपले तर ते द्यायचे आहे. तर यासाठी जो ऑनलाईन अर्ज आहे तो कशा प्रकारे करायचा आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. आपण अगदी घरबसले देखील तो जो ऑनलाईन अर्ज आहे तर तो करू शकता. आपला जो लिंक मोबाईल नंबर आहे तर तो बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की लिंक मोबाईल नंबर हरवला आहे किंवा तो मोबाईल नंबर आता सध्याला आमच्याकडे नाही, काय करा, OTP कशा प्रकारे घ्या. तर महावितरण विभागात जाऊन आपला जो अर्ज आहे त्या अर्जाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर तो चेंज करून घ्या. म्हणजे जे आपली जी माहिती आहे किंवा जो OTP आहे तर तो आपल्या नवीन मोबाईल नंबरशी निगडीत असणार आहे किंवा त्यावरती जो OTP आहे तर तो येणार आहे. म्हणजे आपल्याला अर्ज करताना कुठल्याही प्रकारची अडचण आहे तर ती येणार नाही. आणि मित्रांनो, जो पाण्याचं बोरवेल आहे तर त्याला साधारण 160 ते 180 इतक्या खोलीपर्यंत जो सोलार पंपाचा अर्ज आहे तर तो ग्राह्य धरला जातो. काही विशिष्ट भागामध्ये याच्यासाठी सूट देखील आहे, तर ते आपण बघून घ्या, जी की GRमध्ये देखील किंवा नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली असते. तर जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा स्रोत असो, त्यानंतर तलाव, नदी असो, विहीर असो, त्यानंतर बोरवेल असो किंवा मग आपल्याकडे शेततळे ज्याला म्हणतो आपण, तर शेततळे जर असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना जे आहे तर ते कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत जो लाभ आहे तर तो भेटणार आहे. फक्त यासाठी आता अर्ज करताना काळजीपूर्वक अर्ज करा, कारण आपण जर आता अर्ज केला, जर योजनेमध्ये जर काही फेरबदल झाला, त्यामध्ये जर आपला अर्ज विलंबनास पडला किंवा मग मागे पडला तर जे आधार कार्ड आहे तर ते ऑलरेडी रजिस्टर दाखवणार आणि आपल्या एका शेतकऱ्याच्या नावावरती जी विहीर आहे तर ते असणार, त्यामुळे आपल्याला पुन्हा जो लाभ आहे तर तो घेता येणार नाही. कारण ही योजना आता सध्या म्हणजे अर्ज करण्यास सांगितलेली नाही आहे. ज्यावेळेला अर्ज करण्यास सांगितलेले होते त्यावेळेला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती दिलेली होती की आता सध्या योजना जी आहे तर ती नव्याने सुरू झाली, आपण अर्ज करून घ्या. खूप जास्त अडचणी देखील येत होत्या त्या टायमाला. पण यामध्ये 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते तर अशा देखील शेतकऱ्यांना सोलार पंप आहे तर त्यांची विहिरीवरती स्थापित झाले, त्यांनी पेमेंट केले, सेल्फ सर्वे केले आहेत. तर काही लाभार्थी यादी देखील आलेल्या होत्या. उर्वरित ज्या लाभार्थी यादी आहेत तर त्या आपण आपल्या वेबसाईटवरती लवकरच अपलोड करू. काही ज्या याद्या आहेत, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्यानंतर बीड, सांगली, सातारा या संपूर्ण जिल्ह्याचे जेवढ्या याद्या होत्या आतापर्यंत आलेल्या तर त्या कुसुम सोलर पंप लाभार्थी याद्या आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी अपलोड आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील भेटून जाईल. त्यावरील पुढील एका लिंकवरती आपण जाऊन आपल्या ज्या जिल्ह्याची यादी आहे तर त्या बघून घ्या, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे नंबर चुकीचे असल्यामुळे, रिचार्ज नसल्यामुळे देखील आता कंपनी जे आहे तर ते SMS रोखून धरतात मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना जे SMS आहे तर ते आलेले नाही की सेल्फ सर्वे करून घ्या किंवा पेमेंट करून घ्या, आपली कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत निवड झालेली आहे. तर ही सर्व जी माहिती होती तर ती आपल्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत राहा, म्हणजे आपले जे व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे तर ते आपल्यापर्यंत जे आहे तर वेळेत पोहोचेल. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा अजून प्रश्न आहे की आमच्या भागात जो आहे तर तो पीक विमा वाटप झालेला आहे का, किंवा पीक विमा दिलेला आहे का, किंवा आमच्या भागामध्ये जे पीक विमा आहे तर ते उर्वरित शेतकऱ्यांचे ज्यांना आलेला नव्हता तर अशा शेतकऱ्यांना वाटप सुरू आहे का? तर हो मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी जे पीक विमा आहे तर तो उर्वरित रक्कममध्ये वाटण्यात देखील आलेला होता. आणि महाराष्ट्र सरकारद्वारे जे वाढीव म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 1000च्या आत पीक विमा आलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना 1000 रुपयाच्या जो पीक विमा आहे तर तो वाढीव देण्यात आलेला आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण बघू शकता, आपल्या चॅनलवरती देखील आहे किंवा मग जे पेपर असतात न्यूजपेपर त्याला देखील देण्यात आलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो.